सोलापुरात प्रथमच यंदा नागेश भोसेकर यांच्या माध्यमातून अनोखा प्रयोग सादर करण्यात आलाय. विश्वविनायक वाद्यवृंद गणेश विसर्जन भव्य मिरवणुकीमध्ये सांस्कृतिक परंपरेचा वारसा जपत टाळ मृदुंग आणि ढोल ताशाचं संयुक्त वादन करण्यात आलं. श्री संत ज्ञानेश्वर माऊली वारकरी मृदुंग संस्था आणि श्री संत सावता महाराज वारकरी मृदुंग प्रशिक्षण संस्था यांच्या सहकार्यानं हे वादन संपन्न झालं.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.